नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय अद्वैतला अटक झाल्यामुळे कला सर्वतोपरी प्रयत्न त्याला सोडवण्यासाठी करत असते. त्यामुळे ती घरी आल्याबरोबर सगळ्यांसमोर म्हणते की तिथे नैना, राहुल आणि रोहिणी या हे सर्व असतात. ती म्हणते की हे सगळं कोणी केलं, का केलं, कशासाठी केलं या सगळ्याची माहिती मिळवल्याशिवाय आणि हे सगळं काही जाणून घेतल्याशिवाय मी आता गप्प बसणार नाही, असं ती ठामपणे म्हणालेली असते. आबांना खूपच छान वाटत असतं. राहुल, नैना आणि रोहिणी ह्या सगळ्यांनी ते ऐकलेलं असतं आणि कलाचे हे बोलणं ऐकून त्यांना घामच फुटलेला असतो. ते पूर्णपणे घाबरून गेलेले असतात आणि कला आता यापुढे कोणतं पाऊल उचलणार आहे याची भीती त्यांना असते आणि राहुल तर नक्कीच अडकला जाईल या भीतीने घाबरून गेलेला असतो. राहुल आणि नैना एकमेकांकडे पाहत असतात, त्यांच्या चेहऱ्यावरती टेन्शन असतं. दुसरीकडे आपल्याला पाहायला भेटते देवी आईच्या जवळ कला प्रार्थना करत असते, हात जोडत असते आणि म्हणते की अर्धोष अद्वैत हा निर्दोष आहे, त्यामुळे अद्वैतची या संकटातून सुटका कर, त्यासाठी तू मला काहीतरी क्लू दे, काहीतरी संकेत दे, जेणेकरून मला त्यापर्यंत पोहोचता येईल आणि अर्धो अद्वैतला निर्दोष सिद्ध करता येईल. हे म्हणत ती देवी आईला प्रार्थना करत असते, हात जोडत असते, अंबाबाईला प्रार्थना करत असते. इतक्यात ऑफिसमध्ये गृहस्थ आलेले असतात आणि ते सर त्या सरांची डायरी खाली पडते धक्का लागून आणि त्यातच खूप मोठा छान असा पुरावा भेटणार असतो ज्याने अर्धो निर्दोष सिद्ध होणार असतो.